Welcome to my mini vlog. आज काय झालं, एक पक्षी आमच्या अंगणात आला होता, पण त्याला उडता येत नव्हतं, म्हणून आम्ही त्याला घरात आणलं. बाहेर जर राहिला असतं तर त्याला मांजर किंवा कुत्र्याने शिकार बनवली असती, म्हणून आम्ही त्याला घरात आणलं. थोडंसं पाणी दिलं, दाणा दिला, पण तो काय खायला तयारच नव्हता. मग थोड्या वेळाने त्याने थोडंसं पाणी पिलं. अर्ध्या तासाने त्याला थोडंसं बरं वाटलं. आणि इथे माझं पिल्लू सारखं त्याला पकडण्यासाठी हट्ट करत होतं. तो दाणे खात नव्हता, म्हणून मी त्याला थोडीशी बाजरी त्याच्या पुढे ठेवली, पण तरीसुद्धा तो खायला तयार नव्हता. मग मम्मींनी चपातीचे तुकडे त्याच्यासमोर टाकले. थोड्या वेळाने त्याला बरं वाटलं आणि तो उडत उडत स्वतः उडत थेट छतावर गेला आणि माझं बाळ त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे मागे गेलं. मग मी टेरेसचा दरवाजा उघडला आणि तो बाहेर उडून गेला. हा कोणता पक्षी आहे ते मला माहीत नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.